नमस्कार मंडळी, खरं तर आजचा विषय तुम्हाला थोडासा वेगळा आणि भयानक वाटेल, कारण पुनर्जन्म या गूढ संकल्पनेच्या काही रहस्यमय गोष्टी आज आपण प्रत्यक्ष बघणार आहोत की खरंच मेल्यानंतर आपल्याला दुसरा जन्म भेटतो का, किंवा आता आपण जन्म घेतलेला आहे, या जगामध्ये आपण जगत आहोत, परंतु याच्यापूर्वी आपण नेमकं कोणत्या जन्मामध्ये होतो, तो जन्म आपला नेमका कोणत्या ठिकाणी होता. मंडळी, तुम्ही विश्वास ठेवा अगर ठेवू नका, परंतु पुनर्जन्म हा असतोच. विज्ञान जरी या गोष्टी खऱ्या मानत नसलं तरी शास्त्र, पुराण, अध्यात्म याच्यामध्ये पुनर्जन्म हा खरा मानला जातो. मग खरं तर आज आपल्याला याच गोष्टी बघायच्या आहेत. पुनर्जन्मातली काही गूढ रहस्य आज आपल्याला बघायची आहेत की खरंच तुमचा आणि माझा तर पुनर्जन्म झालेला नाही ना? याच्यापूर्वी आपण कोणत्या ठिकाणी होतो, याच्या पूर्वीच्या जन्मामध्ये आपण कुठे नेमकं होतो हे कदाचित आपल्याला आठवत नाही, परंतु आपला हा पुनर्जन्म झालेला असू शकतो. त्याचीच काही रहस्य आज आपण बघणार आहोत. तर मंडळी, एखाद्या नवीन ठिकाणी तुम्ही गेलेला असता, जेव्हा तुम्ही एखाद्या नवीन ठिकाणी जाता की त्या ठिकाणी तुम्ही कधीही गेलेला नसता, परंतु तुम्हाला वाटतं की खरंच मी याच्यापूर्वी या ठिकाणी आलेलो होतो का? आपल्याला भास होतो की हे ठिकाण तर मी यापूर्वी बघितलेलं आहे, परंतु मी इथं याच्यापूर्वी कधीच आलेलो नव्हतो. मंडळी लक्षात घ्या, हे सुद्धा तुमच्या पुनर्जन्माचं एक रहस्य असू शकतं. किंवा तुम्ही नेहमी बाहेर फिरायला जात असता आणि गेल्यानंतर एखादा अनोळखी व्यक्ती तुम्हाला भेटतो, परंतु त्या माणसाला याच्यापूर्वी तुम्ही कधीही भेटलेला नसतात, कधीही त्या माणसाला तुम्ही बघितलेलं नसतं, परंतु तुम्हाला न राहून असं मनाला सतत वाटतं की अरेच्या, या माणसाला मी याच्या अगोदर कुठेतरी बघितलेलं आहे, चेहरा आपल्याला ओळखीचा वाटतो. मंडळी, कदाचित हे सुद्धा शंभर टक्के तुमच्या पुनर्जन्माचं रहस्य असू शकतं. पूर्वीच्या जन्मी त्या माणसाचा आणि तुमचं काहीतरी संबंध असू शकतात. ती व्यक्ती तुमच्या नात्यातली जवळची असू शकते. अजिबात पुनर्जन्माला कोणीही नाकारू शकत नाही. आणि तुमची जर परवानगी असेल किंवा तुम्हाला जर हे आवडणार असेल तर पुनर्जन्माच्या काही रहस्यमय स्टोऱ्या त्याही आपल्या चॅनलवरती मी पुढेच तुम्हाला सांगणार आहे. निश्चितपणे पुनर्जन्म ही जी संकल्पना आहे ती अगदी पूर्णपणे उकरून तिच्या तळाशी जाऊन आपण सगळेजण मिळून अभ्यास करूया. खरंच पुनर्जन्म हा असतो. मंडळी, आपण जन्माला येतानाच अगदी जन्मताच आपल्या अंगावरती कुठेतरी जन्मखूण असते, निशाणी असते. विचार करा, अगदी ते लहान मूल जन्माला येताना जन्मताच त्याच्या अंगावरती शरीरावरती काहीतरी जन्मखूण असते, निशाणी असते. कदाचित हे सुद्धा त्याच्या पुनर्जन्माचं सूचक असू शकतं. बहुधा रात्रीच्या वेळी आपण झोपेमध्ये असतो तेव्हा आपल्याला एखादं स्वप्न पडतं आणि त्या स्वप्नामध्ये आपण एका वेगळ्याच ठिकाणी गेलेलो असतो.
खरं तर नेहमीच्या आपल्या जीवनाचा आणि त्या ठिकाणाचा काहीही संबंध नसतो. त्या ठिकाणी खरं तर आयुष्यामध्ये आपण कधीच गेलेलो नसतो, परंतु स्वप्नामध्ये मात्र त्या ठिकाणी जातो आणि ते जे ठिकाण आहे ते ठिकाण आपण खरंच कुठंतरी बघितल्यासारखं वाटतं. प्रत्यक्षपणे ते आपण बघितलेलंच नसतं, परंतु स्वप्नामध्ये ते ठिकाण येतं. खरं तर त्या ठिकाणाचा आणि आपलाही काहीतरी संबंध असू शकतो. किंवा स्वप्नामध्ये झोपेमध्ये असताना एखादी व्यक्ती आपल्यासमोर येते. खरं तर नेहमीच्या आयुष्यामध्ये ती व्यक्ती आपण कधीच बघितलेली नसते. अशी अनोळखी अशी व्यक्ती आपल्या स्वप्नामध्ये येते, परंतु ती व्यक्ती आपल्याला ओळखीची वाटते, कुठेतरी बघितली आहे असंही वाटतं. किंवा मागाशी सांगितल्याप्रमाणे प्रत्यक्षपणे अगदी जागेपणे सुद्धा व्यवस्थितपणे आपण रस्त्याने जात असताना सुद्धा एखादी जरी व्यक्ती दिसली, एका अनोळख्या लांबच्या ठिकाणी आपण गेलेलो आहे फिरायला, त्यावेळी जरी अनोळखी व्यक्ती दिसली तरी ती व्यक्ती आपण बघितलेली आहे असं वाटतं. खरंच हे सुद्धा आपल्या पुनर्जन्माचे संकेत आहेत. बघा मंडळी, कित्येक जणाला हे अनुभव आलेले असतील की असंच फिरायला दूरवरच्या ठिकाणी गेलेलो आहे, याच्यापूर्वी त्या ठिकाणी कधीही गेलेलो नाही, तरीसुद्धा ते ठिकाण आपल्याला ओळखीचं वाटतं. एखाद्या ठिकाणी गेल्यानंतर असंही वाटतं. खरं तर हे पुनर्जन्माचं हे संकेत असू शकतात. बऱ्याचदा काही जणाला अगदी उंच ठिकाणी गेल्यानंतर फार भीती वाटते. घरावरती गेल्यानंतर आणि खाली बघितल्यानंतर किंवा एखाद्या उंच पुलावरून जाताना खाली बघितल्यानंतर काही जणांना भीती वाटते. हे त्या गोष्टीचे संकेत असू शकतात की मागच्या एखाद्या जन्मी त्या व्यक्तीचा उंचावरून पडून मृत्यूसुद्धा झालेला असू शकतो. बघा मंडळी, काही जणांना पाण्याच्या मोठ्या साठ्याजवळ गेल्यानंतर, तलावाजवळ गेल्यानंतर, नदीजवळ गेल्यानंतर फार भीती वाटते. कदाचित असंही असू शकतं की मागच्या एखाद्या जन्मी त्या पाण्यामध्ये बुडून त्याचा मृत्यू झालेला असू शकतो. तर मंडळी, अशा अनेक रहस्यमय वाटणाऱ्या गोष्टी आहेत की या गोष्टी आपला पुनर्जन्म झालेला आहे याचे संकेत देतात. तर फार खोलवरती जाऊन आपल्याला ह्या गोष्टी बघायच्या आहेत की पुनर्जन्म खरंच असतो का. काही प्रत्यक्षपणे घडलेल्या स्टोऱ्याही पुढच्या काही भागांमध्ये मी तुमच्यासोबत घेऊन येणार आहे. तर तोपर्यंत आता सगळ्यांचा निरोप घेतो. धन्यवाद. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत.